डस्टनी पण होऊन जाईल.
हा, डस्टनी पण होऊन जाईल.
फडची देतो मी टाकून, काय प्रॉब्लेम नाही.
हा, चालेल चालेल चालेल.
हा.
तुमचं सगळ्यांचं सहकार्य असलं आपल्याला काम करता येईल चांगल्या प्रकारे, आहे की नाही?
हा. नाही, शंभर टक्के. काय ते तर गाईज, आमची सगळी टीम रेडी आहे घरातले. त्याचं कारण असं आहे, आम्ही जातोय सव्वीस जानेवारीला, ते पण आमच्या मराठी शाळेत. आणि त्या मराठी शाळेत मी, माझी बहिणी दोन्ही पण शिकलेल्या गाईज. आणि तेच आपलं एक छोटंसं कर्तव्य आहे की आपण त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. तर ज्यावेळेस आम्ही शाळेत जायचो त्यावेळेस आम्ही बाजारची पिशवी घेऊन जायचो, बरोबर ताई? किंवा मग कोणी डब्याची पिशवी घेऊन जायचं, वाय वायरची पिशवी असायची बाजारची.
वायर.
तर काहीच एक पहिल्यापासून इच्छा होती की आपण आपल्या शाळेसाठी काही ना काही करत राहिलं पाहिजे ज्यावेळेस आपण अ, कमवते होतो. तर गाईज आम्ही आज ठरवलंय की ताई म्हणे आपण मग त्यांना बॅगी देऊ, बरोबर ताई? इकडं बघ मग. आणि मग आज आम्ही अ, ताईच्या त्यांच्या हस्ते त्यांना बॅगी देणार आहे गाईज. आणि आमचे एंटायर घरातले या सगळे आम्ही जातोय. आमचा पवन पण आलेला आहे गाईज. तो आतमध्ये गाडी गाडीमुळे तुम्हाला दिसत नसन, पण तो पण आलाय. पवन आला, अमोल आलाय, then Kunal आणि ते ऑलरेडी शाळेत गेले गाईज. तर चला जुडून राहा गाईज. आजच्या व्लॉग मध्ये स्पेशल व्लॉग हाच आहे. मी बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी आमच्या शाळेच्या सांगन गाईज. जुडून राहा गाईज, मजा येणार आहे. तर सर्वांना रिपब्लिक डेच्या खूप खूप शुभेच्छा. गाईज आम्ही आलोय आता गाडीमध्ये आणि गाडीमध्ये आता आमचे घरातले दोन मेन सदस्य बाकी आहेत, ज्यांचं कामापेक्षा कुटाने जास्त असतं, ते म्हणजे एक भाऊ आपले आणि दुसरी म्हणजे शीतल. ती बघा तिकडच्या दरवाजा पैसे अजून. म्हणजे भळभळ संघटनेचे अध्यक्ष आणि गहाळ संघटनेचे अध- उपाध्यक्ष असं आम्ही दोघांना दोन पद दिलेले गाईस. आणि ताई आणि मी गाडीत येऊन बसलेलो, कारण आम्ही एकदम शार्प आवरून रेडी असतो.
ते दोघं लय जिल्ह्यात आहे, काही खोडपट करत्यात.
कोळपटा गाडी त्या टाइमला बघा, अजून तिथंच काहीतरी डोकं लावून राहिले, अजून तिथंच विचार करायला.
निघा निघाच टायमाला त्यांना काम असतं.
हम्म तर काही जोडून राहा, अशा गमतीदार गोष्टी तुम्हाला आज मिळणार आहे गाईस बघायला. पवन डायरेक्ट भवनला उचलून आणायला चाललाय. भवनला डायरेक्ट उचलून घेतोय का भाऊ? तर गाईज आमची सगळी टीम, घरातली टीम आम्ही रेडी आहे गाईज. आम्ही आलो. इथंच लाव गाडी, इथं लाव बिंदास. Thank you sir.
Welcome. याचं एक उत्तम उदाहरण म्हणजे निलेश भाऊ जाधव. कुठल्याही प्रकारच्या नोकरीवर अवलंबून न राहता मुलांनी काही गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे का व्यापार व्यापाराला मर्यादा नसतात आणि व्यापारातून आपण आपली स्वतःची प्रगती तर साधू शकतो, परंतु यातून आपल्या देशाची सुद्धा प्रगती आपण साधू शकतो. याचं उत्तम उदाहरण आदरणीय निलेश भाऊ जाधव आहेत. त्या ठिकाणी या ठिकाणी ते शाळेमध्ये आलेले आहेत. या शाळेतूनच ते शिकून गेले, बरोबर ना? या शाळेतून ते शिकून गेलेले आहेत. बघा, तुमच्यासारखेच विद्यार्थी ते होते कुणाल. त्यानंतरचा ध्वजारोहणाचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. मी आमच्या गणेश सरांना यानंतरच सूत्रसंचालन सुपूर्द करतो.
प्रत्येक वर्ष असतो, आजच नाही गेलो.
आम्हाला पण असं वाटतं तुम्ही माझे विद्यार्थी आहे, तुम्ही माझे विद्यार्थी आहे, तुम्ही सर्व आहे की नाही?
नाही, मी परत येईल, मी परत येईल, माझं काही नाही.
वडिलांना
हा, नाही झालं काही नाही.
वडिलांना बोललाय मी बऱ्याच करतो, काही प्रॉब्लेम नाही.
काय बरोबर.
हा, मी येईल ना परत ये पंधरा ऑगस्ट परत येऊ.
करा.
ठीक.
ऑर्डर दे.
एक साथ विश्राम. हे आपल्याला आज आपल्या शाळेसाठी त्यांची विशेष उपस्थिती आलेली आहे. त्यांच्या त्यांच्यासाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या. सुरुवातीला त्यांना स्वागत करूया. सूचना मिळालेलं आहे, त्यानुसार त्यांची राष्ट्रहितासाठी उभं राहायचंय. नंतर
एक एक साथ राष्ट्र झेंडे को सलामी देंगे. सलामी. आहे.
मुलींच्या शिक्षण, संरक्षण, आरोग्य आणि विकासात बाधा आणणार आहे.
मुलींचे शिक्षण, संरक्षण, आरोग्य आणि विकासात बाधा. आणि अध्यक्ष स्वरूपाला स्वरूपाच्या विनंतीला आमचे सहकारी मित्र गणेश कुमावत सर अनुमोदन देतील.
धन्यवाद सर. आत्ताच आपल्या शाळेचे मुख्याध्यापक यांनी जी अध्यक्षपदाची सूचना मांडली, त्या अध्यक्षपदाच्या सूचनेला मी आपल्या सर्वांच्या मताने अनुमोदन देतो.
आपले जे काही व्यावसायिक मित्र आहेत, आदरणीय निलेश भाऊ जाधव हे या शाळेचे माजी विद्यार्थी आहेत. मी मगाशीच सांगितलंय की कुठल्याही प्रकारच्या नोकरीवर अवलंबून न राहता व्यवसायातून आपली प्रतिमा उमटवणारे आणि या परिसरामध्ये एक आगळी वेगळी छाप निर्माण करणारे आदरणीय निलेश भाऊ जाधव आहेत. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की ते आपल्या शाळेचे माजी विद्यार्थी आहेत. या शाळेच्या प्रती आपण काहीतरी देणं लागतो, या कृतज्ञता भावनेपोटी ते या ठिकाणी शाळेमध्ये उपस्थित आहेत. ते दरवर्षी आपल्या शाळेला काही बक्षीस देत असतात. सालाबादाप्रमाणे यावर्षी त्यांनी आपल्या शाळेतील मुलांसाठी या बॅग्स आणलेल्या आहेत, स्कूल बॅग्स. तुम्हाला स्कूल बॅग किती जणांना नाहीये? हातवर करा. किती जणांना स्कूल बॅग नाहीये? हातवर करा, लाजू नका. बघा, आपले सगळे विद्यार्थी हे शेतकऱ्याची मुलं आहेत, गोरगरिबाची मुलं आहेत आणि या गरिबीच्या वातावरणातूनच कुणीतरी पुढे जात असतं, परंतु तो पुढे गेलेला जो व्यक्ती असतो त्याने आपल्या मूळ परिस्थितीला कधी विसरू नये. शाळेच्या वतीनं आदरणीय प्रदीप भाऊ निलेश भाऊंचा सत्कार करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
नाही, आमचं कर्तव्य आहे.
फोटोज काही टेन्शन नाही घेऊ. एक मिनिट बघ.
विनंती करतो की मुलांना त्यांनी या अं, आणलेलं जे काही बक्षीस आहे मुलांचं ते त्यांना वितरित करावं.
समोरचे जे मुलं बसलेले ना, ते पहिले या इकडे सगळे एक फोटो घ्या मूर्ती. फक्त समोरचे बसलेले सगळ्यांना मिळणार आहे.
समोरचे समोरचे मुलं समोर बसले, चल कुणाल
समोर बसलेले.
या, चल तिथे गायत्री. दाखवा.
धन्यवाद.
ते दररोज अभ्यास करत आलेत. हुशार व महत्वाकांक्षी होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार होते. त्यांनी भारतीयांना शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा संदेश दिला. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार होते.
तर गाईज, मी आज आपल्या मराठी शाळेत आलो होतो आणि मी मागच्या ब्लॉग मध्ये पण गोट्या दाखवला तुम्हाला, त्याच गोट्याचा डान्स आहे आज, मुझे माफ करना, तुम्ही नक्की बघा. आणि मराठी शाळेमध्ये जी मजा असते ना, ते शिकायला मिळतं काही, कारण नंतर सगळ्या फॅसिलिटी येतात पण तो आनंद बऱ्यापैकी भेटत नाही. तर त्याच्यामुळं आपण सगळ्या गोष्टी जगल्या पाहिजे. आज मी ह्या एज मध्ये, पुढच्या दहा वर्षांनी वेगळ्या ठिकाणी असेल माहित नाही, पण जिथं आहे तिथं आपण चांगलं राहिलं पाहिजे गाईज. त्याच्यामुळं लहानपणीचा जो आनंद आहे तो तुम्ही मिस न करता तुमच्या तुमच्या शाळेमध्ये गेले पाहिजे. नक्की जुडून राहा गाईज.
कौतुक जितकं करावं तितकं थोडं आहे. आपल्याला पोट धरून हसवणार नाटक विद्यार्थी या ठिकाणी आता घेऊन येणार आहेत आणि ते नाटक पचवायची तुम्ही फक्त तयारी ठेवा. तुम्हाला पचलं तर ठीक, नाहीतर ते हसून हसून बाहेर येणार आहे, हे आम्हाला माहित आहे. मुलांची तयारी होते तोपर्यंत थोडस आपण संयम बाळगू आणि त्या नाटकाची प्रतीक्षा या ठिकाणी करू. आजचा हा बहारदार संगीत आणि नृत्यांचा कार्यक्रम विद्यार्थ्यांनी या ठिकाणी अतिशय कौशल्याने सादर केलेला आहे. या सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं खऱ्या अर्थाने राष्ट्रीय सण आनंदात उत्साहात कर्डिले बाबा अतिशय जल्लोषामध्ये न भूतो न भविष्यती असा साजरा झालेला. मला अनेक पालकांनी रिप्लाय दिले.
चला सर, छान झाला प्रोग्राम. बाकी काय असेल तर नक्की सांगा.
शंभर टक्के शंभर टक्के तुमचा आधार.
हा, नक्की सांगा, काय प्रॉब्लेम नाही. डस्टनी पण होऊन जाईल.
हा, डस्टनी पण होऊन जाईल.
फडची देतो मी टाकून, काय प्रॉब्लेम नाही.
हा चालेल चालेल चालेल.
हा
तुम्ही जर सगळ्यांचं सहकार्य असलं आपल्याला काम करता येईल चांगल्या प्रकारे, आहे की नाही?
हा नाही, शंभर टक्के. काय ते
सगळ्यांच्या योगदानातून होईल, आहे की नाही?
चालेल. ते टाईलचं पण सांगा मला, मी बसून देतो, काय प्रॉब्लेम नाही.
हा चालेल चालेल.
हा
त्याचं बजेट काढू आपण, किती होतं
हो, त्याला काय नाही, आमच्याकडे ऑलरेडी माणसं पण आहे.
आहे ना.
हा, टाईल्स वाले पण आहे, काहीच प्रॉब्लेम नाही. तुम्ही सांगा फक्त किती पाहिजे, किती तो माणूस पाठवून देऊ एखादा.
मग तुम्ही आहे ना माणूस पाठवून द्या, त्याचा आपण मोजमाप घेऊ.
एवढंच आहे ना पोर्च, आतमध्ये पण आहे.
हा हा तेवढं नाही नाही तेवढंच तेवढं.
ठीक आहे, टाकून देऊ ते, काय आठ दिवसात टाकून देऊ ते.
आणि हे लॉक हे तुटलेलं
ते चहा बनवायला आहे ना, फक्त दूध गरम करायचं आणि चमचा टाकून द्यायचा बस.
हा का? चमचे टाकायचे झाला गुळाचा चहा.
एक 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 कप बनवायचं तर एक चमचा, दोन बनवायचं असेल तर दोन चमचे टाकून द्यायचे.
आणि हे प्रोडक्ट कुठं मिळतं? आपल्या शिर्डीच्या शॉपमध्ये ठेवणार?
सगळ्या दुकानांवरती मिळतं आणि ऑनलाईन पण वेबसाईट वगैरे आमचे.
अरे वा. आणि याचं प्रोडक्शन कुठं करता तुम्ही?
आता सध्या गणेश नगर मध्ये मी तुला म्हटलं होतं का आमच्या शाळेच्या पोरांना
बरं का, या निलेश केला गेलं. फक्त अजून एखादा जर मिळाला आपल्याला तर चांगलं होईल.
एक पाहिजे त्या वर्गात नव्हता आपल्याला.
त्या वर्गामध्ये सुद्धा आपल्याला लावता येईल.
हा
त्याच्यावर आता लिहिता पण येतं याच्यावर,
हा माहिती आहे ना.
सगळ्या गोष्टी.
डस्टलेस आहे ना, असा इंटरॅक्टिव्ह बोर्ड आहे, तुम्ही याच्यावर लिहू शकता.
हो, यूज केलाय ना आम्ही. मी नक्कीच म्हणजे आमच्या लेवलला जे करता येईल ते करू आम्ही आणि आपल्या शाळेसाठी तर करू शकतो.
येस, शंभर टक्के शंभर.
ते टाईलचं तुम्हाला मी एक आठ दिवसात कंप्लीट करून देतो, त्याचा काय
चालेल ना, धन्यवाद.
Yes yes yes, thank you.
problem नाही.
खूप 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 धन्यवाद.
आज उद्याकडेच माणूस पाठवतो मी तुम्हाला. अजून काही असेल त्याच्या रिलेटेड त्याला दाखवून द्या, म्हणजे मग करून घेऊ सगळं वन टाइम, आहे का नाही.
हा चालेल चालेल. हो हो हो, नक्की नक्की नक्की.
आत्ताच प्रजासत्ताक दिनाचा मी माझ्या मराठी शाळेमध्ये साजरा केला, तो नक्की तुम्ही बघितला तर नवीन असाल चॅनलवरती सबस्क्राईब करा. आणि आता आपण जाऊया ऑफिसकडं, कारण आपल्याला तिथं पण सेलिब्रेशन करायचं आहे. तर आपला आजचा व्लॉग इथं संपतोय. जय महाराष्ट्र.